हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी आज बनवणार आहे पुरनाची पोळी. तर बघू शकता, मी कुकरमध्ये ठेवलेली आहे चण्याची डाळ, त्याच्यामध्ये घातलेली आहे इलायची आणि थोडं तेल घातलेलं आहे. हळद पण घालतात, पण मी याच्यामध्ये मीठ नाही घातलेलं आहे, मीठ पिठामध्ये घालणार आहे. मी आता याला शिजू देते. शिजून झाल्यानंतर याला 5 शिट्या येईपर्यंत शिजू द्यायचे आहे. तर बघा, 5 शिट्या येईपर्यंत ठेवायचे आहेत. मग थंड झाल्यानंतर पाटमध्ये घ्यायचे आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. याच्यामध्ये मी डाळ घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे साखर. तर बघा, तुम्ही आपल्या सोयीनुसार साखर घालू शकता. मी घातलेले आहे इथे 4-5 चमचे घातलेले आहे, कारण की माझ्या लहान पाट. तर बघा, मी अशा पद्धतीने मी याला घेतलेला आहे, पिसून काढलेला आहे. पिसल्यानंतर मी याला थोडा तेलामध्ये भाजून टाकणार आहे. भाजून तर बघा, मी घेतलेला आहे पीठ, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे थोडा मैदा. मैदा घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी आपल्या चवीनुसार मीठ घालणार आहे, कारण की मीठ त्याच्या डाळीमध्ये नाही घातलं म्हणून याच्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं हळद घालून घ्यायचे आहे. हळद घातला की त्याचा कलर पण चांगला दिसतो. हळद घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये घालणार आहे तेल. तेल घालणार आहे, कारण की तेल घातलं तर थोडा चवीला चांगलं वाटतं. आता याला मी थोडं असं गुंतून घेणार आहे, मळून घेणार आहे. मळून घ्यायचं चांगला मऊ मऊ पद्धतीने मी याच्यात मळून घेतलेलं आहे. आणि बघा, मी घरी बनवत आहे म्हणून मी अशा पद्धतीने बनवत आहे. आता बघा, अशा पद्धतीने मी गोला करून घेतला. अशा प्रकारे मी याचा डव तयार केलेला आहे. याच्यामध्ये थोडा तेल घालून अजून पुन्हा त्याला मळून घ्यायचे आहे. बघा, मळून झाल्यानंतर असं सॉफ्ट सॉफ्ट पद्धतीने केलेले आहे मी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस नक्की करा, मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला. बघा, असं मऊ मऊ पद्धतीने मी गोळा केला आहे. आता बनवण्याच्या म्हणजे मी एक कटोरीसारखा त्याला आकार देत आहे. त्याच्यामध्ये मी थोडा हे घालणार आहे, कुसुम घालणार आहे. कुसुम घातल्यानंतर मी त्याला गोल आकार देणार आहे. हे बघा, अशी purnaachi Puri बनवून तयार झालेली आहे. आता याला बघा, अशा पद्धतीने मी purnaachi Puri तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला काय कमेंटमध्ये नक्की सांगा.